जयसिंगपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष निवडणुकीत अभूतपूर्व अशी राजकीय हालचाल समोर आली आहे. काँग्रेस आणि भाजप या दोन परस्पर विरोधी पक्षांनी अनपेक्षितरित्या हातमिळवणी केल्याची चर्चा जोर धरत आहे. आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखालील शिरोळ तालुका विकास आघाडी आणि भाजपच्या जनसंघर्ष आघाडीनं विकास या मुद्द्यावर एकत्र येत नव्या राजकीय समीकरणांना सुरुवात केली आहे. जयसिंगपूर नगरपालिकेतील सत्ता समीकरण बदलण्याची शक्यता असलेल्या हालचालीने शिरोळ तालुक्याच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. काँग्रेस आणि भाजपचे नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष निवडणुकीत युती केल्याची माहिती राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरली आहे. माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखालील शिरोळ तालुका विकास आघाडी आणि भाजपची जनसंघर्ष आघाडी यांनी विकास या समान धाग्यावर एकत्र येत हातमिळवणी केली आहे. या अनपेक्षित घडामोडींवर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टींनी आश्चर्य व्यक्त केलं आहे. काँग्रेस भाजपची ही युती म्हणजे स्थानिक राजकारणातील महाडिक पाटील संघर्ष संपल्याचे संकेत म्हणून पाहिले जात आहे. ही युती केवळ नगरपालिकेपुरती मर्यादित राहणार की गोकुळ सोसायटी निवडणुकांपर्यंत टिकणार, हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे शिरोळ तालुक्याच्या राजकारणाला नव्या दिशेची चाहूल लागल्याचे राजकीय विश्लेषक मानत आहेत.